नमस्कार मित्रांनो, P D C C बँकेचे क्लर्कचे एक्झामचे जे हॉल तिकीट आहे ते केव्हा येणार आहेत ते बघूया आपण. तर आता सध्याला तर लॉग इन करू करून बघूया. तुमचं लॉग इन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल ना तर मी व्हिडिओ बनवलेत. जर समजा पासवर्ड रिसेट होत नसेल, दुसरं काही अदर प्रॉब्लेम असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आहेत ते बघून घ्या. आणि जो सिलेबस आहे त्याच्या रिलेटेड संपूर्ण फ्रीमध्ये कोर्स देण्यात आला आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती. तर ऑलरेडी चार पाच लेक्चर अपलोड केलेले आहेत, आणखी लेक्चर सिरीज चालूच आहे. बँकिंग आणि सहकार, त्याच्यानंतर जी के वगैरे संपूर्ण येणार व्हिडिओज, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो इथे काही अपडेट आलेली नाही आहे सध्याला. आणि मी त्यांना कॉल केलेलं, जे त्यांचं जे नंबर आहे त्यावरती, ठीक आहे. तर त्यांना कॉल केलेलं तर त्यांनी सांगितलं की म्हणजे लवकरच आपले जे हे आहे प्रवेशपत्र ते लवकरच येणार आहेत, ठीक आहे. इथे तर काही ऑप्शन नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तर लवकरच येणार आहे. तर तुम्ही ना चांगलं मतलब स्टडी वगैरे चांगली करा. आणि जर स्टडी म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या चॅनलवरती लेक्चर्स कंटिन्यू येणार आहे मित्रांनो, तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जी के रिलेटेड, बँकिंग, सहकार आणि रिजनिंग वगैरे मराठी संपूर्ण व्हिडिओ एक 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 टाकतोय मित्रांनो आपल्या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.